आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच आताची सगळ्यात मोठी बातमी, आमदार निवास कॅन्टीन परवाना रद्द करण्यात आलाय. अन्न आणि औषध प्रशासन विभागाची कारवाई, आमदार संजय गायकवाडांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर,
सौरभ, आज अन्न व धान्य पुरवठा विभागाच्या वतीने जे संजय गायकवाड यांचं प्रकरण गाजलं आणि तिथून त्या तिथल्या कॅन्टीनची दर्जा याच्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता आणि एफडीएने आज दुपारी तिथे तपासणीसाठी पथक पाठवलं होतं. अर्थात या तपासणीनंतर तिथे काही त्रुटी झाल्याचं समोर आलेलं आहे. यानंतर कॅन्टीनचा जो परवाना आहे तो निलंबित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता उद्यापासून तिथे कोणताही पदार्थ उपलब्ध नसणार आहे, त्यांना विक्रीच करता येणार नाही. या विशेष म्हणजे ही संपूर्ण टेंडर प्रक्रिया सुद्धा न होता फक्त एक्सटेन्शन देण्यात आले होते. त्यामुळे आता कॅन्टीन सुरू करण्यासाठी परत एकदा नवीन टेंडर किंवा निविदा जी आहे ती काढण्यात काढावी लागेल. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे अधिवेशन सुरू आहे, अशा वेळेस अनेक आमदार तिथे आहेत, यामुळे तुर्तास तिथे कॅन्टीन बंद असल्यामुळे लोकांनाही देखील त्याचा फटका बसणार आहे.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.